वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. न द्वेष्ट कुशलम कर्म कुशलेनानुषिज्यते त्यागी सत्वसमाविष्टो मेधावी छिन्न संशय. दुःखकारक कर्माचा द्वेष करत नाही. दुःखकारक कर्म जर आले तर त्याचा द्वेष करत नाही आणि सुखकारक कर्मात रममाण होत नाही. मनोधर्म धारण करून संशयरहित होऊन जो कर्म करतो त्याला त्यागी असे म्हणलेलं आहे. त्याला त्यागी असं म्हणलेलं आहे. मायबाप, हे त्यागाचं जीवनामध्ये फार महत्त्व आहे. दत्तात्रय महाराजानं एका त्या पाखराला गुरु केलं होतं. का केलं गुरु त्या पाखराला? तर त्या पाखराजवळ एक मांसाचा तुकडा होता, त्याच्या तोंडात चोचीमध्ये एक मांसाचा तुकडा होता. तर कितीतरी पाखरं त्याच्या अंगावर झडप घालू लागली. ते म्हणला हे काय पाखरं? आणि मग त्यानं काय केलं, तो मांसाचा तुकडा सोडून दिला आणि एका झाडावर जाऊन बसला आणि तिथं मग त्याला कोणी त्रास द्यायला आलं नाही. तर तो मांसाचा तुकडा सोडून दिल्यानंतर म्हणजे त्याग केल्यानंतर त्याला जी शांती मिळाली ती शांती माणसाला मिळाली पाहिजे. त्यागात शांती रणांतरम त्यागोही पुरुष व्याघ्र असं श्रीकृष्ण महाराज म्हणले. त्यागाचं सांगताना ते म्हणजे त्यागोही पुरुष व्याघ्र. माणसाला लहान लेकराला एकच पुंगी दोघे दोन्ही लेकराला पाहिजे असते. तर एकानं जर त्याग केला तर तिथं भांडणाचा विषय येत नाही. पण बरं, हे लेकराबाबतीत झालं, परंतु मोठे माणसं देखील अडल्ट देखील त्याचप्रमाणे वागतात. ते एकच गोष्ट दोघायला पाहिजे असते. तर मग त्या एकच गोष्ट दोघायला ज्यावेळेस पाहिजे असते त्यावेळेस रणकंदन होणं निश्चितच आहे. आता रामाला आणि सीता रामाला आणि रावणाला सीतामाई पाहिजे होती. आता रामाच्या तर रामाची तर पत्नीच होती ती. रामानं म्हणजे राम हे सात्विक होते आणि त्यांनी सात्विक मार्गानंच ती सीता मिळवलेली होती. पण हा जो रावण होता याला ती सीता पाहिजे होती. आता ते पाहिजे असल्यामुळं त्यांना मग तिला मिळवण्याचा प्रयत्न केला, पण ती सीता काय त्याला नाही भेटली, नाही भेटलं, जमलं नाही. आणि शेवटी त्यानं चोरून नेण्याचा प्रयत्न केला आणि मग मग नंतर त्याची सोन्याची लंका बी गेली, आठ हजार पत्न्या होते म्हणून त्याला, त्या बी त्या बी गेल्या आणि सोन्याची लंका बी नष्ट झाली. स्वतः इंद्रजीसारखा मुलगा बी मेला देखत आणि अशा अशा प्रकारे त्याचं नुकसान झालं. तर कशामुळे झालं? हे त्याग जर त्यानं केला असता, सीताबाई एक मुलगी म्हणून समजलं असतं सीताबाईला, तर त्या तो असं म्हणजे जीवनात यशस्वी राहिला असता आणि लोकांना त्याची आज जे निंदा करतात लोक त्याची, तर ती निंदा त्यांची लोकांनी केली नसती. त्याला एक पवित्र स्थान दिलं असतं, त्याला मानाचं स्थान लोकांनी दिलं असतं. परंतु त्यानं तो त्याग न केल्यामुळं त्याला ते त्याला ही आज ही दुर्दशा म्हणजे प्रत्येक वाईट गोष्ट निघाली, वाईट विषय निघाला तर रावणाचं नाव, दुर्योधनाचं नाव निश्चितच पुढे येते. आता दुर्योधनाच्या बाबतीत बी तेच झालं की दुर्योधन हा दुर्योधनाला म्हणजे त्या राज्य होतं सगळं, हस्तिनापुराचं राज्य त्याला होतं, पण त्यातलं फक्त पांडवाचं अर्ध राज्य होतं. परंतु तो पांडवाला अर्ध राज्य नाही काही, तो तर म्हणला सुईच्या आणीवर बसन एवढं माती पण देणार नाही. आणि मग हा जो त्याचा हे ना होता अट्टहास होता, हा जो त्याचा अट्टहास होता हा त्याला भावला आणि शेवटी शंभर भाऊ त्याच्या देखत मारले गेले आणि राज्य तर गेलंच गेलं, सुख गेलं आणि आईवडिलाला बी दुःख झालं त्याच्यामुळं. आईवडील बेवारस झाले, पत्न्या बेवारस झाल्या आणि एवढं दुःख त्याच्यासमोर आलं. म्हणून माणसानं जीवनामध्ये आपल्या बी जीवनामध्ये आपण बी भावासंग भांडणं खेळतो, फक्त धुऱ्याच्या ईतभर जागेमुळं एकमेकाचा खून करतो आणि दोघंही जेलात जाऊन बसतो. एक तर मृत्यू होतो एकाचा आणि दुसरं जेलात जाऊन बसतंय. तर हा जो ते आणि त्या एक हा ईतभर शेताचा जर आपण त्याग केला, धुऱ्याबद्दल जर आपण भांडलो नाही तर आपलं जीवन सुखकर होऊ शकतंय. परंतु आपण तसं करत नाहीत, धुऱ्यासाठी भांडतो, साध्या गोष्टीसाठी, साध्या घरासाठी भांडतो आणि मग त्याग न करता हे असं भांडणं खेळणं हे आपले किती अंगलट येतं आहे हे आपल्याला कळत नाही आणि आपल्याला शेवटी जीवनामध्ये दुःख भोगावं लागते. तर त्याग हा महत्त्वाचा आहे जीवनामध्ये, तर त्याग केला पाहिजे. तर त्यागी कोणाला म्हणले, ते म्हणले न द्वेष्ट कुशलम कर्म कुशले नानुषिज्यते. जो माणूस वाईट कर्म जीवनात आले तरी त्याचा द्वेष करीत नाही, न द्वेष्ट वाईट दुःखकारक कर्माचा द्वेष करत नाही आणि सुखकारक कर्मामध्ये तो रममाण होत नाही आणि मनोधर्म धारण करून संशयरहित जो होऊन जो कर्म करतो त्याला त्यागी म्हणलेलं आहे. त्याप्रमाणे आपण जीवनात राहिलं पाहिजे मायबाप हो. गीता ही प्रत्येक गोष्ट आपल्याला शिकवते. गीता हे असं ज्ञान आहे की धर्म आणि नीती हे सा सांगणारं ज्ञान आहे. तर हे नीतिमत्तेची गोष्ट आहे. तर आपण नीतिमत्ता धारण केली पाहिजे आणि गीतेच्या तत्त्वज्ञानाप्रमाणे जर आपण चाललो तर आपल्या जीवनामध्ये कोण्याही अपमानाला, कोण्याही कष्टाला समोरी जावं लागणार नाही. त्यामुळं गीतेचा अभ्यास जरूर केला पाहिजे. तर ते जो माणूस संशयरहित होऊन कर्म करतो तर त्या माणसाला काय होत काय म्हणतात, त्यागी असे म्हणतात. तर आणि पुन्हा काय म्हणले श्रीकृष्ण महाराज, नाही देह भृता शक्यम त्यक्तुम कर्म निशेषता यस्तु कर्म त्या फलत्यागी सत्यागी त्यम्यते. सत्यागी हां ते म्हणले बरोबर आहे. तर देहधारी माणसाकडून म्हणजे संपूर्णपणे निशेषपणे कर्माचा त्याग सो होणं शक्य नाही. त्याकरता जो कर्मफळाचा त्याग करणारा असतो तो म्हणजे कर्मफळाचा त्याग तर करा निदान, तर कर्मफळाचा त्याग करतो तो माणूस त्यागी होय, त्याला पण त्यागी असं म्हणले. आणि पहिलं जो वाईट गोष्ट वाईट आपल्या स कर्म पुढं आले तरी त्याला वाईट समजत नाही, चांगले आले तरी त्याच्यात रमण होत नाही, त्याला देखील त्यागी म्हणले. आणि कर्मफळाचा त्याग करणाऱ्याला बी त्यागी म्हणले. तर त्या तर पुन्हा काय म्हणले, त्यागी तत् समाविष्टो मेधावी चिन्ह समजय नाही देहभृता शिकम करू ते यस्तु कर्म स अनिष्ट मिश्रम मिश्रमचे त्रिविधम फल कर्मना फलम. तर ह्या तीन त्यागाचे फळं असतात, अनिष्ट मिष्ट आणि अनिष्ट इष्ट आणि मिश्र. अनिष्ट मिष्ट मिश्रमचे त्रिविधम कर्मला कर्माचे तीन फळं असतात. कर्मला फलम भवते त्यागीना प्रेती न तू संन्यासी नाम क्वचित. जो कर्मफळाचा त्याग करतो त्याला हे मृत्यूनंतर हे कर्म फळ कर्माचे फळं भोगावे लागत नाहीत. पण जो कर्मफळाचा त्याग करत नाही त्याला ह्या कर्माचे फळं मेल्यानंतर भोगावे लागतात. नसूस पण न तू संन्यासी नाम क्वचित म्हण म्हणून संन्यासी माणसाला ह्या कर्माच्या फळाचा कर्मफळ भोगावं लागत नाही. म्हणून माय हो तुम्ही संन्यासी व्हा, त्यागी व्हा, अनाश्रित कर्मफलम कार्यम कर्म करोती या. कर्मफळाचा कर्म तर करा पण कर्माच्या फळावर आश्रित राहू नका. अनाश्रित कर्मफलम कार्यम कर्म करोती या स संन्यासीच योगीच न निरग्ने न चाकरी. त्यालाच खरं संन्यासी म्हणलेलं आहे, त्यालाच खरं योगी म्हणलेलं आहे. माय भाऊ का संन्यासी व्हा, योगी व्हा अशी तुम्हाला विनंती करतो. आणि आपला Deval official चॅनल आहे, त्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम.